नमस्कार.
नमस्कार.
बघा मित्रांनो, करमाळा तालुका देवळाली या ठिकाणी आलो आहे. आपल्या कंपनीचे ZTC रँकला स्वप्नील पवार सर आहेत, तर ह्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर त्यांचे पप्पा पण आपल्यासोबत आहेत. तर आपण स्वप्नील सरांना विचारू त्यांनी टोमॅटोसाठी काय काय वापरलं ती. सर, तुम्ही काय काय वापरलं याला?
नमस्कार. बघा, सुरुवातीला आम्ही भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक बेसळसाठी वापरलं आणि त्याच्यानंतर मग मागच्या 2-3 दिवसापूर्वी ग्रो मॅजिक, माय स्प्रे आणि MI प्राऊडची फवारणी केली.
बेसळसाठी वापरलं त्यांनी.
तर तुम्ही बघा, बघू शकता फुलं किती लागलेत आता.
आता मेन म्हणजे याचा वाण काय आहे, काय आहे याचं वाण बघा का, वाण काय?
2048.
2048चा वाण आहे मित्रांनो. आणि फुटवा बघू शकता तुम्ही, तर दाखवू शकता फुटवा तुम्ही बघा, एवढा जबरदस्त फुटवा लागलेला आहे.
खूप फुटवा लागलेला आहे.
फुटवा बघा एवढा जबरदस्त लागलेला आहे, म्हणजे अजून फुटवा निघतोय. म्हणजे ग्रो मॅजिक, माय स्प्रे आणि MI प्राऊडचा त्यांनी फुटवा घेतलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा तुम्ही, पांढरी मुळी पण चांगली वाढलेली त्याची.
बुंदा.
बुंदा वगैरे बघू शकता तुम्ही. एवढा जबरदस्त, सगळीकडे फिरून दाखवा सर. तर बघा, आपलेच एक शेतकरी आहेत देवळालीचे, तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही बोलू शकताय.
तुझा ह्याच्या बरोबरचा होता.
तुमचा अनुभव काय?
तुमचा प्लॉट आमच्या प्लॉट बरोबरच आहे, बरोबर का? तुमचा प्लॉट असा आहे का?
तुमच्या बरोबर प्लॉट होता, पण माझ्याला एवढा फुटवा झाला नाही. ह्या औषधात मी त्याच्यामुळे चालतो बघायला की फुटवा भरपूर झाला आणि माल बी चांगला सेटिंग व्हायला लागलाय.
सेटिंग पण खूप झालेलं आहे मित्रांनो. म्हणजे बघा एवढा जबरदस्त आपला रिझल्ट आहे ग्रो मॅजिक, माय स्प्रे आणि MI प्राऊडचा.
रोगाला काय बळी नाही, काय नाही.
बघा हे आता बघा हे सेटिंग कसं झालंय मित्रांनो.
हा, एक बी असं फेल नाही
माल बघा, म्हणजे कुठंच मालाला डंक सुद्धा नाही अजून. हे वाडा शायनिंग माल आलेला आहे मित्रांनो.
Shining भरपूर आली चांगली. फुले भरपूर लागलेत.
बघा जवळजवळ एक 20 गुंठ्याचा प्लॉट आहे त्यांचा मित्रांनो. तर बघू शकता सेटिंग कसं झालंय ती. फुलं वगैरे भरपूर लागलेली.
नाही असू दे, माहिती.
बघा अजून म्हणजे अजून तुमचा काय अनुभव आहे, तुम्हाला काय वाटतं?
माझ्या याला एवढा फुटवा नाही.
फुटवा नाही?
हा, फुटवा अजिबात नाही.
बरं, तुमचं वाण पण हाच आहे ना?
आणि हा, 2048.
2048 त्यांचा पण वाण आहे मित्रांनो. आता तुमचं टोमॅटो उंची वगैरे कसं झाली म्हणजे?
एवढी उंची नाहीच.
उंची नाही झाली.
एक शेवटीच गेले.
एक शेवडी म्हणजे बघा मित्रांनो, त्यांचं एक शेवडी झालेला आहे. याचा फुटवा एवढा जबरदस्त झालेला आहे.
फुटवा भरपूर आहे आपल्याला.
जुमडा फुटवा तयार झालेला आहे मित्रांनो आपल्या ग्रो मॅजिक, माय स्प्रे, MI proud, भुवस्त्र.
जर आणि भरपूर फुटवा होतोय.
फुटवा अजून चालूच आहे मित्रांनो, फुटवा अजून निघतोय.
तारा टिकतेन का नाही भरवासच नाही.
तारा म्हणजे बघा एवढा लोड आलाय त्याच्यावरती. तर एक 20 गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो ह्यो. चालतंय, ओके. जय हिंद, जय महाराष्ट्र.